काल आपण बघितलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. कर्जत आणि जामखेडमध्ये सुद्धा पावसामुळे मोठं नुकसान झालं. सीना नदी ही भरून वाहत असल्यामुळे शेजारच्या आसपासच्या 14 गावामध्ये जमीन वाहून जाणं, शेतीचं नुकसान होणं अशा बऱ्याच काही अडचणी लोकांना सोसाव्या लागत आहेत. त्याच्याचबरोबर पावसामुळे कांदा हे पीक, सोयाबीन हे पीक, त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये पाणी आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर 14 लाख हेक्टरचं नुकसान झालं. सप्टेंबरमध्ये गेल्या 10 दिवसामध्ये 3 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. पण या बाबतीत सरकार उदासीन आहे. सरकारकडनं कुठल्याही प्रकारची मदत ही आत्तापर्यंत दिली गेली नाही. इलेक्शनच्या पूर्वी मोबदला नुकसानाचा पर हेक्टर शेतकऱ्याला जो मिळत होता तो 13,500 होता. तो आता इलेक्शन झाल्यानंतर, मतं मिळाल्यानंतर आता तो 8,500वर आणण्यात आलेला आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांची मागणी आहे की ही मदत सरसकट 50,000वर सरकारने नेली पाहिजे. त्याच्याचबरोबर पीक विम्याचा मुद्दा अधिवेशनामध्ये अनेक वेळा आम्ही मांडला, रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याच्या समोर सुद्धा मांडला, पण थातूर मातूर आम्हाला उत्तर दिलं गेलं. म्हणजे हा जो पाऊस आणि हे जे नुकसान झालेलं आहे ते नवीन जे निकष आणलेले आहेत, नाही तर फक्त एकच निकष जो ठेवलेला आहे त्याच्यात शेतकऱ्याला 1 रुपयाची सुद्धा मदत दिली जाऊ शकत नाही. म्हणजे शेतकऱ्याला या सरकारने फसवलेलं आहे. आमच्या सगळ्यांची आज सरकारला मागणी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्वी जे 13,500 रुपये देत होता मदत, ती 13,500 रुपये देणार का सरसकट 50,000 रुपये तुम्ही देणार? आणि हे जे काय काही जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची जरूरत आहे, तिथं तो जाहीर झाला पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर सरसकट पंचनामे होणं महत्त्वाचं आहे. आणि जे निकष तुम्ही हे आपल्या विम्याच्या ह्याच्यातून काढलेले 4 महत्त्वपूर्ण निकष ते लागू करावे आणि त्याचा इफेक्ट हा 6 महिन्यापूर्वीपासून देण्यात यावा अशी विनंती या ठिकाणी सरकारला आम्ही करत आहोत. आणि सरकारने या बाबतीत जर ऐकलं नाही तर सरकारला नक्कीच हे महागात पडेल.